पुणे - सोलापूर हायवेपासून आपलं क्षेत्र जवळ आहे. या दीड एकराला स्वतःची विहीर आहे आणि याच्यामध्ये प्रशस्त मोठं असं प्रशस्त असं पाणी आहे. महत्त्वाचं म्हणजे पाणी आणि डांबरी सँक्शन होणारा भविष्यातला क्षेत्रापर्यंत सध्याच्या कंडिशनला रस्ता थोडा कच्चा आहे, पण तो शिवचा रस्ता आहे. शिवचा रस्ता म्हणजे तेहतीस फुटाचा शिवचा रस्ता असतो, तो आपला लिगली रस्ता आहे. या मालकांना आत्तापर्यंत आपण एकोणचाळीस लाख रुपये, चाळीस लाख रुपये अशी ऑफर दिली होती, पण त्यांनी ती मान्य केलेली नाही. दीड एकराची किंमत आहे सेहेचाळीस लाखात दीड एकर, सेहेचाळीस लाखात दीड एकर. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मी सध्या आहे पुणे - सोलापूर महामार्ग जो सहापदरी हायवे आहे, इथून फक्त माझं क्षेत्र हे दीड एकर आहे. रोहित दादा पवार साहेब यांचे सासरे मगर साहेब यांचं क्षेत्र समोर आहे आणि आपल्या याच क्षेत्राच्या समोर आपलं हे क्षेत्र दीड एकर आहे. महत्त्वाचं म्हणजे आपलं क्षेत्र आहे कॅनॉल टच, म्हणजे रस्ता आपला हक्काचा आहे, नाही कोणाच्या बापाचा. दर दीड महिन्याला या ठिकाणी पाणी येतं आणि इथले शेतकरी, असंख्य शेतकरी याच्या माध्यमातून आपली शेती हिरवीगार करतात. या ठिकाणचा सगळा परिसर फुल बागायत आहे आणि आपल्या शेतीमध्ये कांदा पण आहे, स्वतःची विहीर आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्या क्षेत्रापर्यंत आत्ता नुकताच सँक्शन रोड झालेला आहे. म्हणजे पुणे - सोलापूर हायवे पासून जे हा रस्ता आता सध्या कच्चा आहे, पण हा रस्ता ह्या आपल्या मगर साहेबांनी डायरेक्ट हा डांबरी सँक्शन केलेला आहे. म्हणजे तुमच्या शेतापर्यंत हा डांबरी झाला म्हणजे झाला, हे मात्र सगळं शंभर टक्के सत्य आहे. अशा प्रकारे क्षेत्र तुम्हाला जर बघायचं असेल, समोर आपला आहे मोठा कॅनल आणि ह्या कॅनलची ही समोरची जर डिमार्केशन पाहिली, समोरचा कोपरा हा इथून पासून आपण क्षेत्र चालू होतंय. क्षेत्र इथून पासून समोर समोर जर गेला, हा पण खांब आपल्यामधला आहे असा. आणि या एंडिंगपर्यंत जिथपर्यंत आपली गाडी तुम्हाला दिसते इथपर्यंत गाडीपर्यंत आपण आहोत, म्हणजे माझ्या मते दोनशे अडीचशे फूट फ्रंट हा शेतीला आहे. आणि असंच सरळ जर आपण गेलो तर तुमच्या समोर आहे अशी तुमची प्रशस्त मोठी माझ्या मते दोन गुंठ्यामध्ये विहीर आहे आणि असं लिगली कनेक्शन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दीड एकराचं पाणी तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दीड एकराला पाणी एवढं आहे, भ भरपूर पाणी आहे, भरमसाठ पाणी आहे. स्वतः मालकांनी एकदम जीवाच्या आकांताने मित्रांनो या ठिकाणी रिंग मारलेली आहे, विहिरीला रिंग मारली मित्रांनो. लोकांना पन्नास पन्नास एकराच्या बागायतदार लोकांना हे शक्य होत नाही, ते ह्या आमच्या दीड एकराच्या मालकांनी केलेलं आहे. म्हणजे ह्यांनी जीवाच्या आकांताने मित्रांनो ह्या शेतीची निगा एवढी एवढी ठेवलेली आहे.
लहान मुलासारखी या शेतीची निगा ह्यांनी राखलेली आहे. तुम्ही पाहू शकता विहिरीला प्रचंड पाणी आहे आणि या विहिरीला प्रचंड पाणी, दुसरं म्हणजे या विहिरीला महत्त्वाचे तीन ते चार मोठे मोठे झरे आहेत. पुणे सोलापूर मार्गाला मी शेती आतापर्यंत एवढ्या पाहिल्या, पण इतक्या अंतरावरती आणि छोटीशी शेती, दीड दोन एकराची शेती तुम्हाला मिळणं इम्पॉसिबल आहे. एकदम तुम्हाला मिळणं एक दुर्मिळ गोष्ट आहे मित्रांनो. आणि याच्यामुळे तुम्हाला ही अशी शेती मिळणं एकदम भाग्याची गोष्ट आहे. येऊ शकता आणि आपल्या दीड एकराचे मालक होऊ शकता. आपल्या शेतीला अशा पद्धतीने माती आहे. माती काळीभोर नाही, पण उच्च प्रतीची माती आहे. ते सुंदर असा कांदा आहे. ते वीस गुंठ्यामध्ये हा कांदा असेल. कांदा पण छानपैकी आलेला आहे. या कांद्याला पाणी इतकं भरमसाठ आहे, तुम्ही पाहू शकता. नको होईल एवढं पाणी ह्या कांद्याला आहे. दीड एकर बघायला येत असताना आपल्या शेतीमध्ये आहे कांदा आणि जर का तुम्ही हा कांदा घेऊन गेला तर आमचा होईल वांदा. त्याच्यामुळे शेती बघायला या, कांदा वगैरे काय घेऊन जाऊ नका. कॅनलचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. आपल्या समोर आहे असा मोठा प्रशस्त सहा पदरी हायवे, सहा पदरी महामार्ग आहे हा. आणि आपल्या समोर वाहतात चोवीस तास वाहणाऱ्या भरधाव वेगाने वाहनं.